स्वर्गीय आमदार भारत भालके फाउंडेशनच्या वतीने त्यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या भारत कृषी महोत्सवात दुग्ध व्यवसाय या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आले होते. कोल्हापूरचे प्रसिद्ध आणि यशस्वी दूध उत्पादक अरविंद पाटील यांनी या परिसंवादात मार्गदर्शन केले. आपण गायी, म्हशी इत्यादी जनावरे दूध उत्पादनासाठी पाळतो, मात्र त्यांचे योग्य नियोजन करत नाही. त्यामुळे आपल्याला दूध उत्पादन व्यवसायात यश मिळत नाही. हरियाणासारख्या राज्यात अतिशय बारकाईने नियोजन करून दूध उत्पादकांनी यश मिळवलंय, असं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर जनावरांचे आरोग्य, आहाराचं नियोजन, गर्भधारणा व त्यातून निर्माण होणारे पशुधन याची योग्य निगा राखून नियोजन केल्यास दूध उत्पादन व्यवसायात कधीच अपयश येणार नाही, असे मार्गदर्शन यशस्वी दूध उत्पादक अरविंद पाटील यांनी केलंय. यावेळी भगीरथ भालके यांच्यासह भालके गटाचे कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी आणि परिसरातील शेतकरी, पशुपालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासकीयमध्ये अनुदान नाही, मला कुठलं, या सगळ्या गोष्टीतनं मला प्रबोधन करायचं आहे. प्रत्येक तरुणाला हा रोजगार उभा करायचा आहे. दादानो, हिरव्या वैरणीवर दुग्ध व्यवसाय कुठं अडकलाय आता? या दुग्ध व्यवसायामध्ये परवा मी एक वर्ष झालं ब्राझीलचा एक सायलेज बनवणारा एक्सपर्ट मी या ठिकाणी आणला होता. एक वर्ष झाला मी त्याच्या पाठीमागं होतो की नेमका ऊस चालतो का नाही.